नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24.
शेकडो भाविकांनी घेतला तुळजाभवानी देवीच्या महाप्रसादाचा लाभ. 28 सप्टेंबर रोजी शारदीय नवरात्र उत्सवाच्या सातव्या माळेच्या निमित्ताने बुऱ्हाणनगर येथील तुळजाभवानी देवी मंदिर परिसरात लहुयोद्धा ग्रुपतर्फे महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. आयोजक आकाश भैय्या लोखंडे व मित्रपरिवार यांच्या पुढाकाराने भाविक भक्तांसाठी खिचडी महाप्रसाद वाटप करण्यात आले. मंदिरावर आकर्षक विद्युत रोषणाई तसेच परिसरात सुंदर सजावट करण्यात आली होती. आई राजा उदो उदो, सदानंदीचा उदो उदो, तुळजाभवानी देवी की जय अशा गजरांनी संपूर्ण वातावरण भक्तिमय झाले. रविवार संध्याकाळी रिमझिम पावसाच्या साक्षीने नवरात्र उत्सवाचा शुभारंभ देवीच्या महापूजेनंतर करण्यात आला. यावेळी भारतीय जनता पार्टी अहिल्यानगर जिल्हा उपाध्यक्ष बाबासाहेब सानप, सामाजिक कार्यकर्ते आकाश भैय्या लोखंडे, दिलावर पठाण, विकास भैय्या उमाप, आनंद भैय्या टाक, रवी भैय्या परदेसी, अमोल वंजारे, यशो वंजारे, भरत लोखंडे, विशाल लोखंडे, राहुल तोडमल, अभि शिंदे, अजय शिंदे, अविनाश साठे तसेच लहुयोद्धा ग्रुपचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी आकाश भैय्या लोखंडे म्हणाले की, तुळजाभवानी ही आपल्या गावाची आराध्य दैवत आहे. नवरात्र उत्सव हा भक्ती, श्रद्धा आणि सामाजिक एकतेचा उत्सव आहे. या निमित्ताने एकत्र येऊन देवी भक्तांना महाप्रसाद वाटप करण्याचा आनंद शब्दात व्यक्त करता येणार नाही. प्रत्येक वर्षीप्रमाणे याही वर्षी गावकऱ्यांचा आणि मित्रपरिवाराचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. पुढेही असेच धार्मिक व सामाजिक उपक्रम राबवून समाजसेवेची परंपरा कायम ठेवू, असे त्यांनी सांगितले. या खिचडी महाप्रसादाचा शेकडो देवी भक्तांनी लाभ घेतला आणि नवरात्र उत्सव आनंदमय व भक्तिपूर्ण वातावरणात साजरा झाला. न्यूज रिपोर्ट झहीर सय्यद. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
नवरात्र उत्सवाच्या या पावन पर्वामध्ये आज सप्तमीच्या दिवशी भवानी मातेचं मूळ देवस्थान बुऱ्हाणनगर, जिल्हा अहिल्यानगर येथे आमच्या लहू भक्त मंडळाने व राज चेंबर मित्र मंडळाने नवरात्र उत्सवातील सर्व भाविकांना खिचडीचा महाप्रसाद वाटप करण्यात आले. या प्रसंगी सांगण्यास आनंद होतो की किमान 2000 भाविकांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला व आम्हाला उपकृत केले. याबद्दल मी सर्व भाविक भक्तांचे आभार व्यक्त करतो व महाराष्ट्रावर ओढवलेल्या या आपत्तीच्या परिस्थितीमध्ये भाविकांनी आपली मनोभावना, आपली श्रद्धा ही अजिबात यत्किंचितही कमी केलेली नाही. पावसाळी वातावरण असताना सुद्धा आई तुळजा भवानीच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी अनेक भाविक भक्त येथे पायी येतात व आल्यानंतर हा महाप्रसाद ते अत्यंत मनोभावे आणि आवडीने घेतात. यामध्ये सर्व स्तरातील आबालवृद्ध या प्रसंगी उपस्थित होते. मी आई तुळजा भवानी चरणी प्रार्थना करतो की महाराष्ट्रावर जे आसमानी संकट कोसळलेलं आहे त्यातून बाहेर पडण्यासाठी आई तुळजा भवानीने सर्व शेतकऱ्यांना, शेतमजुरांना, महाराष्ट्रातील सर्व नागरिकांना या नवरात्र उत्सवामध्ये तिने आपली शक्तिपणाला लावून या महाराष्ट्रातील सर्व जनतेला या संकटातून दूर करावे अशी मी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय माता दी. आज दरवर्षीप्रमाणे आपण बुऱ्हाणनगर येथे महाप्रसाद ठेवण्याचा कार्यक्रम चांगल्या पद्धतीने लयोद्धा ग्रुपच्या वतीने व राजचंबर मित्रमंडळाच्या वतीने करण्यात आला आहे. तरीसुद्धा भाविकांनी प्रसादाचा लाभ घेतल्याबद्दल त्यांचे मनापासून धन्यवाद. तसेच इथून पुढेही याच्या पुढेही चांगले काम आम्ही निश्चित करत राहू. तसेच आमचे बाबाशेठ सानप यांचे पाठिंबा जर आमच्या पाठीशी असेल तर आम्ही याच्याहून चांगला कार्यक्रम करण्याचा प्रयत्न करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.